हेल्दी खाणं तब्येतीसाठी झालं आहे हानिकारक. हा व्हिडिओ जर पूर्ण बघायचा नसेल तर नक्की स्क्रोल करा. इथे आपल्याला काय दिसत आहे तर तुम्ही बोलाल ब्रेड आणि बेसन, तर हे फक्त ब्रेड आणि बेसन नसून ह्याला ब्रेड पुडला म्हणतात, जो सध्या मुंबईमध्ये तर खूप फेमस आहे. खाण्यात एकदम हेल्दी आणि टेस्टी आहे. ब्रेड पुडला हा गुजरातची स्पेशल डिश आहे. गुजरातमध्ये सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा हा पदार्थ. हे काका आपल्या घरच्यांचं पोट भरण्यासाठी भर उन्हात उभं राहून हा व्यवसाय करतात. ते बोलतात ना, हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. काका तीस वर्षापासून हा व्यवसाय करतात. सकाळी सात वाजता ते स्टॉल चालू करतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत त्यांचं हे स्टॉल चालूच असतं. मुंबई ही सोन्याची नगरी आहे, तसे तसेच मुंबई ही खाद्यपदार्थांची खाण आहे. म्हणजे इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं खाणं मिळेल. पण गुजराती लोकांचा हा फेमस पदार्थ हा त्यांना सगळ्यात जास्त आवडतो. बट गुजराती लोकांसकटच ही महाराष्ट्राची सुद्धा आवडती डिश बनलेली आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनी सुद्धा त्या डिशला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपण समोसा, वडापाव, पॅटीस या सगळ्या गोष्टी तर खातोच, पण कधी विचार केला आहे का की आपण एकदा ब्रेड पुडला ट्राय करूया? तुम्ही तर ब्रेड पुडला खाल्लाच असेल, पण ज्यांनी नाही खाल्ला त्यांच्यासाठी हे बोलणं आहे की हा ब्रेड पुडला एकदा ना एकदा तरी नक्की टेस्ट करून बघा. खूप युनिक आहे डिश आणि खूप जबरदस्त आहे. इथे आपला हा ब्रेड पुडला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड पुडल्याची कटिंग एकदम साईजनुसार होते. असे एका ब्रेड पुडल्याचे सहा पीस केल्यावरती काकांनी हा ब्रेड पुडला प्लेटीत काढलेला आहे.
इथे
आपल्याला फक्त ब्रेड पुडला नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा चटण्या मिळणार आहेत. लसूण चटणी, ही पुदिन्याची चटणी आणि आपल्याला आवडते ती आंबट गोड अशी चिंचेची चटणी. तयार झालेला आहे आपला असा हेल्दी ब्रेड पुडला. आम्ही ते इथे टेस्ट केला आहे, बट तुम्ही कधी टेस्ट करताय?